मित्रांनो, आज मी तुम्हाला जे आपल्याला भासतं किंवा गाडीवरून भासतं किंवा सायलेन्सर गाडीचा हा प्रकार असतो, त्यामुळे आपल्याला भासतं, ॲक्सिडेंट असू द्यात काही असू द्यात, आपल्याला भासतं, त्याचं मी आज तुम्हाला परिणाम आणि औषध दाखवणार आहे. तर हे बघा, हे माझा स्वतःचा पाय आहे, हे मला भाजलेलं आहे, हे तुम्ही जवळून बघू शकता. हे आपण औषध कितीही केलं तरी त्यातून हे असं पाणी निघत असतं. हे बघा, पूर्ण मी तुम्हाला दाखवतो, हे पाणी निघतच असतं. तर आपल्याला याच्यावरती काय करायचं आहे, हे पूर्णपणे बरं होत नाही, हे पूर्णपणे असं कधीच बरं होत नाही. हे कसं असतं माहिती आहे का, हे बघा, हे मी आता तुम्हाला माझ्या बोटाने दाखवतो. ही जी साईड बॉर्डर आहे ही ही तर हे असं साईटून म्हणजे कडेने हे असं बरं होत असतं. आता बघा, माझा माझा पाय आहे, हा माझा पाय सायलेन्सरने भाजलेला होता. हे असं पूर्ण साईटून बरं होतं, कडेनं कडेनं बरं होतं. तर आता याच्यासाठी उपाय काय असतो आपल्याला, की म्हणजे पायाची आग होते, जळजळ होते, भरपूर दाहकता असते. तर त्यासाठी आपण काय करायचं असतं की मी एक तेल काढलेलं आहे, म्हणजे खेकड्यांचं तेल काढलेलं आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो.